तू त्याला
आज वर्कआउट नाही करायचं का? का दोनच दिवस
तू कालच अंग दुखतंय, अंग दुखतंय काय? एक दिवस काय गॅप देऊ का नको? काय डायरेक्ट चालू झालं तर म्हशासारखं करतच राहायचं काही पण.
<laughs> दाढी करा ती. <laughs> आम्ही टेरेसवर चालायला आलोय, प्रीतमला घेऊन आले मी चालायला. आज डाय वर्कआउट नाही म्हणून त्यांना म्हटलं चला चालायला. मस्त वातावरण आहे, ऊन नाही काय नाही.
पाहुणे आले, पाहुण्यांची सोय करायची आता. म्हणजे
पाहुण्यांसाठी चाललोय मटण आणायला, पण पाहुणे मटणच नाही खात.
पाहुणे आणि मी कोबी खाते.
पाहुणे म्हणे मी व्हेज काहीतरी बनवते माझ्यासाठी. म्हटलं अहो खा म्हटलं.
थोडं तरी टेस्ट करा.
काल त्यांच्यासाठी मच्छी आणली, मच्छी पण आवडली नाही. ॲक्च्युली कसं त्यांना व्हेज खायची सवय, नॉनव्हेज खात नाही जास्त.
आणि आम्ही जास्त व्हेज खात नाही काय, तसं काही नाही आता.
हां, आम्हाला नॉनव्हेज शिवाय जमत नाही जास्त.
हां, आता दोन्ही पण भाज्या बनवू मस्त. मी पण खाईल कोबी मस्त.
हां, थोडी थोडी.
ती ठेचून बनव बरं का. तिला मटण बनवते आणि तू कोबी बनव तुझ्या हातचं.
आता त्यांना कशी आवडते, त्यांना खायची ना कोबी मग.
हां, ते पण आहे, ते पण आहे, ते विचारावं लागेल. ठीक आहे, ते विचारून घेऊ आपण आणि मग बघू, है ना.
हम्म.
सो चल आता जाऊ मस्त. मस्त आता जेवण बनवणार आहे आज. कोबी बनवते पाहुण्यांसाठी, ननंदबाईसाठी पो काय कोबी, आणि पाहुण्यांच्या नावाखाली आम्हाला मटण.
सिद्धी नॉनव्हेज नाही खाणार आहे, कोबीची भाजी. हा
कसं आहे स्कीम कशी आहे?
मस्त आहे. व्हेरी गुड.
सिद्धी तुला का बरं नाही आवडत का मटन?
नाही माहित, पण नाही आवडत मला.
चिकन?
चिकन आवडतं थोडंफार, पण थोडंफार आवडतं. हे तुझ्यासाठी पापड.
Thank you so much.
मच्छी पण आवडत नाही त्यांना.
हा ना, ती काहीच नाही खात ना ग.
आवडते सुरमई. सुरमई एकच आवडते.
सुरमई आवडती.
हो,
आता इकडे मच्छीचं सीझन नाही, सुरमई आणावं लागेल तुला कुठून तरी स्पेशल.
बघावं लागेल उद्या, उद्या जाऊन बघू.
उद्या बघू यार, संडे आहे ना, उद्या बघू. चालेल. आता काय मटन शिजायला टाकलंय ना?
हम्म. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो डीमार्टला. थोडं आता पावसाळा लागणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं राशन भरणं गरजेचं आहे. थोडं तांदूळ वगैरे जास्त प्रमाणात, जसं तांदूळ, गहू, ज्वारी वगैरे, हे डाळ वगैरे असं भरून ठेवायचं आहे. परत पावसाळ्यात बार बार खाली जायला नको किंवा बाहेर कुठे जायला नको, त्याच्यामुळे आता आम्ही डीमार्टला चाललो. आणि स्पेशली माझं ते राशनचंच काम आहे. आणि ननंदबाई आल्यात, त्यांचं आहे, त्यांना शॉपिंग करायची, त्यांना ड्रेस वगैरे घ्यायचे आहेत, बघायचे आहेत. आम्ही डीमार्टला सुद्धा जाणार आहोत आणि झुडिओला पण जाणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा. त्या अगोदर आता आपण नाश्ता करूया. मी बनवणार आहे साबुदाणा वडे. आज आम्ही साबुदाणा वडा बनवतोय नाश्त्याला. तर पहिले मी तुम्हाला रेसिपी दाखवली होती की कसं बनवते, पण आज जस्ट नॉर्मली दाखवते. हे बघा, मिरचीचा ठेचा घेतलाय, शेंगदाणे थोडेसे वा भाजून मग त्याला बारीक केले आणि साबुदाणा रात्री मी भिजत घातलेला. आणि इथे बटाटे मी आता बॉईलला लावले.
ते झालं की मस्त वडे बनवून तळून घेऊ.
डाएट चालू केलं आहे, त्यामुळे थोडंसं घरातली साफसफाई आणि आता हे माझे फ्रूट्स मी ठेवून घेतो, मस्त अरेंज करतो. आणि हा झाला माझा डायनिंग टेबल रेडी.
बटाटा मी आता पूर्ण बॉईल केला आणि मस्त त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित आधी मिक्स करून घेतलं, कारण की मिरची नंतर करेल, कारण माझ्या हाताची खूप आग होती मिरचीने. पहिले हे मिक्स करून चांगलं घ्यायचं.
जर
Thank you. पिशवी
हे हातात हे हातात घालून कर मस्त.
ग्लव्ज नाही ठेवा, धुवून घ्यावं लागेल. चांगली आहे ना पिशवी?
हो चांगले.
Thank you. आता मी ही मिरची याच्यात टाकते. मीठ वगैरे सगळं याच्यात ऑलरेडी मी टाकलंय.
आवडतं का पण सुतीला? नाही तर मटन सारखं हे पण नाही खाणार.
खाणार नाही हो, खूप जास्त आवडत
नाही तर नका मला आम्ही बनवतो तुझ्यासाठी आणि खातो आम्हीच.
नाही, नाही आवडते.
आवडतं आवडतं, चला चांगलं आहे.
<laughs> आम्ही वडे बनवतोय. पहिले दोन वडे ट्रायल करू, कारण की तेल किती गरम झालंय किती नाही ते बघायला. हे बघा, म्हणून पहिले एकच वडा टाकायचा नेहमी, कारण मधून कच्चा राहतं तेल जास्त गरम झाल्यामुळे. बोलली ना, पहिला वडा थोडासा जळून जातो कारण तेल खूप गरम असतं म्हणून. सेकंड वाले बघा किती छान झाले, बघ किती भारी फुगले पण. आता तुम्ही ट्राय करा हे दही सोबत का चटणी सोबत?
दे चल मला खायला. नाही चटणी पाहिजे मला, दही नाही आवडत त्याच्यासोबत.
हा चला चटणी देते.
दिल्या पाहुणीला कामाला लावून परत एकदा आम्ही यावा तुला आम्ही आता मोकळा सोडणारच नाही, तुला कामाला सांगणार आहे.
चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही.
<laughs> हे बघा चटणी.
ते म्हणे तू पट मी पटापट वडे बनवते, तुम्ही तळून घ्या.
हम्म, लय भारी काम केलं. याच्यात तळू राहिले अजून दोन, यामध्ये अजून दोन तीन तळत आहेत, तोपर्यंत ही बनवते. आणि हे
बघा चटणी प्रीतू तुम्हाला जेवढी लागते तेवढी घ्या, बाकी फ्रीजमध्ये ठेवून द्या.
ओके, मला हे पण दे ना एक प्लेट, कयामध्येच घेऊ मी.
वाटी दिली ना याच्यातच खा तुम्ही आता,
ओके
नाही तर हे घ्या, याच्यामध्ये घ्या,
हां त्याच्यात दे.
याच्यात थोडं परफेक्ट दिसेल ना.
हम्म व्हेरी गुड. दिसेल पण आणि खाल्ल्या पण जाईल व्यवस्थित मग.
काय साबुदाणा चालतो ना, कॉम्प्लेक्स कार्ब आहे.
तुमच्या डाएटला चालतं का? चालतं?
कॉम्पोनंट्स काय राहतं सांग साबुदाण्याचे?
सगळं सगळं चीट डाएट आहे तुझं.
काय चीट डाएट आहे?
चकली कोणत्या डाएटला चालते?
चकली तू खाती, दोन दोन पुढे एका दिवसात संपवल्या बाईने.
डाएट डाएट कोणाचं चालू आहे?
चना जोर करा म्हण म्हणती की मी काहीच खात नाही खात नाही, रपकन दोन पुढे संपले.
डाएट कोणाचं चालू आहे?
माझं चालू आहे म्हणून तर मी नाही खाल्ले.
चना चना चालतो डाएटला.
चना चोर गरम तो आहे ना, त्यालाच फ्राय केलेला राहतो.
हा का?
<laughs>
पण ते रोस्ट वाले चणे चालतात ना?
रोस्टवाले चालतात ना मग. यांच्या आधी कोण लागेल गुपचूप खाण्याकडे कॉन्सन्ट्रेट करतो.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मस्त आहे बघा सकाळचं जेवण.
ते तेलामध्ये तळलेलं एवढंच आहे का?
अलेक्सा फॅन चालू कर. एक नंबर स्वाद झालाय बाबा, एक नंबर डायरेक्ट. खूप भारी झालंय, खूप भारी. मीठ आणि तिखट पण एकदम परफेक्ट आहे. कशा
मस्त झालं एकदम.
बाबूला आवडेल का आपल्या?
आता जेवण नाही हा
हो चालेल.
का? आज जेवण नाही, वडे पोटभर खाणार. निघालो आता आम्ही डीमार्टला जायला.
सगळ्यात पहिले झुडियाला थांबलो आता आम्ही. बघू इथे काही भेटलं तर चांगलं, कारण त्यांना कपड्याची शॉपिंग महत्वाची आहे. हे मला बोलवती, जसं माझ्या बायकोचे पैसे मीच भरणार आहे त्या बाय.
कुठे आणलं तुम्ही?
काय घेतो मी आणलं तुला, जर आवडत असेल तर घेऊन टाक काय मस्त. हा
छान आहे ना? मस्त आहे ना?
मस्त आहे एकदम.
नाही ते घेऊ का मला? नाही
बघ ना, घे ना तुझ्या याला थोडेसे मोठे घे, म्हणजे आता तुला कम्फर्टेबल राहतील असे. छान आहे पण. आमची सिद्धी आहे ना जाम कन्फ्यूज असते नेहमीच शॉपिंगच्या वेळेस, आणि आता Priya तिला हेल्प करते. बघू आता काय काय घेते आणि काय काय नाही. एक तास तर झालाय, अजून आमचा झोला रिकामाच आहे.
बघा ओपन करून. खाली पण मस्त आहे.
घेतला का पाहू दे. खूप फोर्स केला मी तिला तेव्हा हे घेतलंय. आता हे पण अजून ट्राय करायला चालली. घेऊन टाक, मी सांगतो डायरेक्ट. बाय हे एवढे घेऊन आलोय, आता तुला जे आवडेल याच्यापैकी ते घाल. मी लेव्हेंडर पण आणतो, पण ते लेव्हेंडर चांगलं नाही वाटत तो. कर ट्राय.
ट्राय ट्राय करू.
हा कर ट्राय.
याचा कपडा एवढा आवडला नाही मला.
तुला तुझी इच्छा, तुला जे करायचं ते कर.
हा छान वाटतोय का?
मस्त वाटतंय, पण आता बघ तुझ्यावर आहे शेवट. हम्म, हा
मग पोटाला एवढं कम्फर्टेबल नाही.
नाही आहे पॅन्ट वृत्ते.
ती वाली नाही होत.
दोन तास गेले, त्याच्यानंतर काय घेतलं तर एक टॉप दाखवतो.
नाईट आणि एक नाईट सूट
टॉप दाखव दाखव. ते नाईट सूट तर मी एका मिनिटात सिलेक्ट केला.
नाही. गाडी बघू.
तू डायरेक्ट दोन तास लावले एका टॉपसाठी. हे आता डी मार्टला एवढा वेळ नका लावू. माझा तर बिनकामाचा उपयोग होत नाही येऊन, असं नुसतं फिरावं लागतं मला.
मी एक नाईट सूट घेतला, तो दुसरा वन पीस आहे ना, हा वन पीस आहे ना तो, त्याच्यामध्ये माझी साईज नव्हती, खूप फिट झालेला तो मला पोटाला, त्याच्यामुळे मग मी तो कॅन्सल केला कारण की माझी साईज नव्हती.
तो पण मी टाकला बळजबरी, लक्षात ठेव. आता आता तिला बोललो, म्हटलं घ्यायचं असेल तरच बघ, नाही तर काही बघू नको.
आहे
आणि डी मार्टला चल राशन घेऊ, ते सिद्धीला कपडे बघायचे.
नाही आता
सिद्धी पण काय करती, एक शर्ट बघती, ते घुमून फिरून अख्खं फिरून येते आणि परत तोच शर्ट उचलती. मग त्याच्यापेक्षा तो शर्ट आधीच घेऊन टाकायचा.
<laughs> खरंय पण आहे.
हे तेच ना, पूर्ण फिरली नंतर तोच टॉप घेतला.
आणि लवकर चॉईस होत नाही काहीच.
हा एवढं जास्ती पाहिल्यावर तसंच होतं.
तसंच होतं, बरोबर आहे, प्रत्येकाची गोष्ट आहे ती, माझं पण तसंच आहे.
तेच ना. चला आता डीमार्टला जाऊ पटापट आवरा, मला जायचंय थोडं बाहेर मित्रांसोबत पार्टीला चाललोय आज मी, त्याच्यामुळे.
हम्म, तुमची मजा आहे.
हो सो चलो निकलते अभी डीमार्ट.
हा
फुल गर्दी आज.
सर्वात पहिले इसेन्शियल पूर्ण किराणा भरून घेतला. पावसाळा आहे त्यामुळे जास्तच भरलं थोडंसं. आणि Priya अजून बघते.
माझा ना एवढा किराणा झाला, माझे कपडे पण झाले, म्हणजे टी शर्ट्स वगैरे घेतले, शॉर्ट्स झाले, प्रियाचे पण दोन शॉर्ट्स झाले, पण सिद्धीचं अजून पण तयार नाही आहे. सिद्धीचं अजून एक पण चॉईस नाही झालं आहे. दोन तास झाले येऊन. बापरे काय खरं नाही हो, एवढा वेळ.
साईज आहेत वरती, वरती साईज आहे सगळ्या.
लाल कार्टून बघा, एकदम मस्त आहे. टी शर्ट तर मला आवडला, पण आता प्रियाला आवडतो का नाही माहीत नाही. बघूया, चला बाहेर तिला विचारू. टडँग टडँग. उप्स, नाही म्हटली Priya म्हणून कॅन्सल केला. आता बिल पे करून देतो. खूप लंब चौडं बिल आलेलं आहे आम्हाला आता.
झाली फायनली थोडी फार का होईना Shopping केली.
ऍक्च्युली कसं आहे ना, प्रीतमचेच ड्रेस घालावा लागत होते, मला ते विचित्र वाटत होतं. मी विचार केला चला शॉर्ट असे काहीतरी घेऊ घालायला घरामध्ये.
ते त्या मूवी मध्ये नाही का घातलेला प्रिया झिंटाने ते हे दिल
हा घालून बघू का?
लाया है बहार. हा त्याच्यात नाही, त्याच्यात नाही, कोणत्या ह्याच्यात ग?
ट्राय करू का?
बघ ना एकदा ट्राय कर ना.
हा
<laughs> मॅक्स आहे ते गाऊनच वाटतंय.
शॉर्ट गाऊन असेल ना हा.
हा का, छान आहे पण तुला ढिला ए दरवाजा लागल.
हा असं बरं आहे ना घरात घालायला.
काय म्हणतात
हे बघा, सिद्धीने दोन तास घेतले, तीन टॉप घेतले फक्त दोन तासात. आणि आमची दोन तासात सगळी शॉपिंग झाली, किराण्यापासून सगळं.
बघा, बरं ना असं घालायला.
सेम माझ्या मावशीसारखी. ते माझ्या मावशीने पण मला साडीच्या वेळेस असंच केलेलं, तीन चार तास माझ्या एका साडीसाठी घालवले होते डायरेक्ट.
बस.
बास नाही, हा
किती वेळा ऐकणार का हो?
किती वेळा ऐकवणार आहे आता?
रोज ऐकवणार मी तुला रोज.
जर मला जे पाहिजे ते नाही भेटलं, मी जबरदस्ती का घेऊ ते सांग मला.
अगे पण मग तीन तास त्या ठिकाणी घालवायचे नाही. नाही इथं चलो असं म्हणाय. तू एकच कपडा उचलती, एकच कपडा उचलती, बोलती घेऊ का नको घेऊ का, घेऊ का नको घेऊ का, का ग?
तू कोणाचं एकदा बघून घे. हे बघा, हे एक.
त्याच्यामुळे माझ्या बाईने घेऊन टाकले दोन चार ड्रेस पाहून पाहून.
नाही नाही, यांचं शॉपिंग होती, माझं फक्त राशन घ्यायचं, पण मीच घेऊन टाकलं जास्त. हे बघा,
मग तेच ना, हे काय हे सगळं प्रियाचंच आहे, नाईट ड्रेस आणि ते
हे बघा, ही एक पॅन्ट घेतली, शॉर्ट पॅन्ट घालायला. आणि हा एक ड्रेस, हा तर बघितलाच तुम्ही ड्रेस, मस्त आहे, पण हे कम्फर्टेबल आहे तो.
खूप कम्फर्टेबल आहे, मला जाम आवडला तो. ओके चल, हा एक घेतला, हा पण हा खूप छान आहे, खूप छान आहे हा, एकदम परफेक्ट.
आणि एकदम खिसा पण आहे, चांगला आहे ना. त्याला खिसा पण आहे मला मोबाईल ठेवायला.
<laughs>